निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका JM Vishesh या कार्यक्रमात आपण पाहतोय. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला जाऊ शकतो याचाच अंदाज घेऊन आम्ही आपल्या समोर मांडतोय. पाचव्या टप्प्यातील जे मतदारसंघ आहे जिथे मतदान झालेलं आहे तिथल्या मतदारसंघाचा आढावा घेतोय. मुंबई वगळता जे उत्तर महाराष्ट्र आणि ठाणे जिल्ह्यातले मतदारसंघ होते त्याचाच आढावा आजच्या भागमध्ये घेतोय. आधीच्या भागामध्ये ठाणे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे मतदानाची टक्केवारी आहे त्याचा आढावा घेतला. आता उत्तर महाराष्ट्रातील काही मतदारसंघ आहेत तिथला आढावा घेऊयात. नाशिकपासून सुरुवात करूया. नाशिकमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदारसंघामध्ये कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे आणि त्या भागामध्ये मतदानाची टक्केवारी कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात. देवळाली विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार सरोज अहिरे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि इथे मतदानाची टक्केवारी 62.05% आहे. इगतपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये हिरामण खोसकर काँग्रेसचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 72.24% इतकी आहे. मध्य नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये देवयानी फरांदे भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 57.15% इतकी आहे. पूर्व नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये राहुल ढिकले भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 55.38% इतकी आहे. पश्चिम नाशिक विधानसभा क्षेत्रामध्ये सीमा हिरे या भाजपाच्या आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 54.35% इतकी आहे. तर सिन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये माणिकराव कोकाटे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. या भागामध्ये 69.50% मतदानाची टक्केवारी आहे.
नाशिकमध्ये जर आपण विचार केला तर 60.75% इतका मतदान जो आहे तो नाशिक लोकसभा मतदारसंघात झालेला आहे आणि सर्वाधिक मतदारसंघात हे सिन्नर विधानसभा मतदारसंघात झालेला आहे आणि सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीकडनं रिंगणात होते, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याने याचा संपूर्ण जो फायदा आहे तो राजाभाऊ वाजेला मिळेल असं एक जे आहे ते तज्ज्ञांचं मत आहे. आणि एकूणच जर आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि यामध्ये सर्वाधिक मतदान जो आहे तो सिन्नर तालुक्यामध्ये झालेला आहे आणि त्यात खालोखाल सर्वात कमी मतदान या संपूर्ण ज्या इलेक्शनमध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती कमी झाली आहे, ती नाशिक पश्चिममध्ये झालेली आहे. आपण एकूणच विचार केला तर नाशिकमध्ये 60.75% मतदान झालेलं आहे. 4 हे विधानसभा मतदारसंघात आहेत आणि त्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत आणि एका विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादा यांच्या राष्ट्रवादी या पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे 4 आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे जे आमदार आहेत काँग्रेसचे खोसकर, ते एकदा महायुतीकडे असतात, एकदा महाविकास आघाडीमध्ये असतात, ते महायुतीमध्ये येतील अशाही पद्धतीच्या चर्चा ज्या आहेत ते चालू आहेत. त्यामुळे एकूणच ही निवडणूक जी आहे ती अत्यंत अटीतटीची झालेली आहे. निश्चितच नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे इथे महानगरामध्ये या संपूर्ण गोष्टीचा जो फायदा आहे तो महायुतीच्या जे उमेदवाराला होईल अशा पद्धतीचं मत जे आहे ते तज्ज्ञांकडनं एकूणच व्यक्त केले गेलेलं आहे.
आपण जर विसरला नसाल तर नाशिक हा तोच लोकसभा मतदारसंघ आहे जिथे उमेदवार घोषित करण्यासाठी अंतिम वेळेपर्यंतची वाट पाहायला आलेली होती आणि अंतिम वेळेपर्यंत रस्सीखेच पाहायला मिळाली होती. अखेर हेमंत गोडसे यांना उमेदवारी इथे जाहीर झाली. या क्षेत्रामध्ये विधानसभाच्या हिशोबाने जर विचार केला तर या भागामध्ये महायुतीचे आमदार जास्त संख्येमध्ये आहे. नाशकामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे त्याचा फायदा महायुतीला होणार की महाविकास आघाडीला होणार आणि जे कमी अधिक मतदान झालेले आहे त्याची कारणे काय असू शकतात याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
नाशिक लोकसभा मतदारसंघात साधारणतः 2 ते 3% मतदान हे वाढलेलं आहे. पण जे काही विशिष्ट जे मतदारसंघ आहेत, जसं मध्य नाशिक मतदारसंघ असेल किंवा पश्चिम नाशिक मतदारसंघ असेल, तर इथलं मतदान मात्र कमी झालेलं आहे. असं जरी असलं तर पश्चिममध्ये एकूण 6 जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत, सगळ्यात कमी मतदान हे पश्चिममध्ये झालेलं आहे. असं असलं तरी साधारणतः या मतदारसंघात 2.5 लाख इतकं मतदान झालेलं आहे आणि ते मतदान हे निर्णायक ठरणार आहे. नक्कीच या कमी झालेलं जे मतदान आहे तर याचा फायदा हा सत्ताधाऱ्यांना बसत असतो, परंतु काही मतदारसंघात अचानकपणे जे वाढलेलं आहे, विशेषतः सिन्नरचा मतदारसंघ जर बघितला 72% तिथे मतदान आहे आणि जेव्हा मतदान वाढतं तेव्हा ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला हा कौल असतो असं जे म्हटलं जातं, तर ते तसं चित्र साधारणतः नाशिकमध्ये असं दिसेल.
नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत अनेक अशा चर्चा ऐकायला मिळाल्यात की इथे आता उमेदवार घोषित करण्यास महायुतीकडून जो विलंब करण्यात आला त्याचा थेट फायदा हा महाविकास आघाडीला होणार, म्हणजे शिवबाटाचे राजाभाऊ वाजे यांना प्रचारात आघाडी मिळताना दिसलं होतं. असं असलं तरीही मतदानाची टक्केवारी पाहता इथे महायुतीचा पल्ला भारी असल्याचं बोललं जात आहे. मात्र नाशकामध्ये कोण बाजी मारणार याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
नाशिक देवळाली कॅम्प असेल किंवा पश्चिम असेल तर हा तसा गोडसेंचा बालेकिल्ला म्हणता येईल, कारण गेल्या वेळेला पश्चिममधनं गोडसेंना जवळपास 1.25 लाखाचा लीड होता आणि पश्चिममध्ये आता जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांचे जवळपास 15 नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत आणि आमदारही भाजपचे आहेत. त्यामुळे गोडसेंसाठी हे वातावरण चांगलं आहे असं एक वरकरणी चित्र जरी असलं तरी अंडर करंट्स मात्र वेगवेगळे आहे, कारण ही जी काही गद्दारी आणि खुद्दारीवर हे इलेक्शन जे झालेलं आहे तर त्याचा मोठा फटका हा सत्ताधारी खासदाराला बसणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून राजा भाऊ वाजेंकडे या 6 मतदारसंघामध्ये चांगला कौल असेल असं दिसतंय.
नाशिकमध्ये अंदाज काय सांगतो याबाबतचा आढावा घेतला. त्यानंतर नाशिक लगतच दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे. दिंडोरीमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये या लोकसभेच्या टक्केवारीला विभागलं तर ती किती आहे आणि त्या भागामध्ये कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, काय पक्षीय बलाबल आहे इथलं पाहूयात.
चांदवड विधानसभा क्षेत्रामध्ये राहुल आहेर हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये 66.65% मतदान झालेलं आहे. दिंडोरी विधानसभा क्षेत्रामध्ये नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 75.42% मतदानाची टक्केवारी आहे. कळवण विधानसभा क्षेत्रामध्ये नितीन पवार हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. इथे 70.79% मतदानाची टक्केवारी आहे. नांदगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सुहास कांदे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 58.24% इतकी आहे. निफाड विधानसभा क्षेत्रामध्ये दिलीप बनकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी 64.31% इतकी आहे. येवला विधानसभा क्षेत्रात छगन भुजबळ आमदार आहेत, हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 65.38% मतदानाची टक्केवारी आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार भारती पवार तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यामध्ये लढत झाली असून एकूणच बघितलं 2019च्या तुलनेमध्ये यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा जो मतदानाचा टक्का आहे 66.75% हा वाढताना दिसून आला असून हे सर्वाधिक या मतदारसंघामध्ये मतदान हे दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये 75.42% झालेले आहे. तर या सर्वाधिक कमी मतदान हे नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 56.24% झालेले आहे. सर्वाधिक मतदान हे दिंडोरी विधानसभा वाढण्याचं कारण की या ठिकाणी स्थानिक उमेदवार असल्याने या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढताना दिसून येत आहे. तर नांदगावमध्ये दुष्काळ परिस्थिती तसेच दुष्काळी भाग असल्यामुळे व या ठिकाणी वाड्या वस्त्यावर नागरिक राहत असल्याने उन्हाच्या तडाख्यामुळे या ठिकाणी मतदानाचा टक्का घसरलेला दिसून आहे. एकूणच बघितलं तर 6 विधानसभा मिळून हा लोकसभा मतदारसंघ स्थापन झाला असून 4 विधानसभामध्ये महाविकास आघाडी हे प्रभावीपणे ठरलेली दिसून येत असल्याने नक्कीच यावेळीचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने जाताना दिसून येत आहे. नरेंद्र भटाव, Jai Maharashtra News, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, येवला.
दिंडोरीमधल्या 6 विधानसभा क्षेत्रात लक्ष घातलं तर इथे महायुतीचे आमदार हे संख्येनं जास्त आहेत. त्यामुळे दिंडोरीमध्ये जे मतदान कमी अधिक झालं असलं तरीही याचा फायदा महायुतीला जास्त प्रमाणात होऊ शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र ही जी टक्केवारी आहे मतदानाची जी सध्या आपण पाहिली त्याचा अंदाज काय सांगतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
मतदानाची सगळी टक्केवारी जर बघितली तर गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का देखील वाढलेला आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने या निवडणुकीत दलित, मुस्लिम, मराठा ही जी मतं आहे ही प्रभावीपणे महाविकास आघाडीबरोबर जाताना दिसून आली.
त्या तुलनेत महायुतीच्या वतीने भाजपा, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही कमी पडल्याचं देखील जाणवलेलं आहे. एकूण ह्या सगळ्या निवडणुकांचा जर विचार केला तर गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत भाजपचा आघाडीचा जो टक्का आहे तो घसरलेला आहे आणि तो या 2024च्या निवडणुकीमध्ये देखील तो अधिक घसरेल अशी परिस्थिती आहे.
दिंडोरीमध्ये कमी अधिक मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, त्याची काय कारणे असू शकतात आणि परिणाम कुणाला होऊ शकतो याबाबत आपण राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं. म्हटलं या दिंडोरीमध्ये कोण बाजी मारू शकतं याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
भारती पवारांसाठी मोदी, पंतप्रधान आदरणीय मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी ह्या दिग्गज लोकांच्या सभा झाल्या. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 4 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी ही प्रभावी असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे निकाल दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा हा महाविकास आघाडीच्या बाजूने जाईल असा अंदाज सर्वच व्यक्त करत आहेत.
नाशिक दिंडोरी दोन्ही मतदारसंघाचा आढावा आपण घेतला. त्यानंतर पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या मतदारसंघांपैकी एक म्हणजे तो धुळे आहे. धुळ्यामध्ये मतदान कशा प्रकारे झालेलं आहे, मतदानाची टक्केवारी काय सांगते, इथल्या विधानसभा मतदारसंघात काय मतदानाची टक्केवारी आहे आणि विधानसभा क्षेत्रामध्ये विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूया. बागलाण या विधानसभा क्षेत्रामध्ये दिलीप बोरसे हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये 64.25% मतदानाची टक्केवारी आहे. धुळे विधानसभा क्षेत्रामध्ये फारुख शहा हे MIMचे आमदार आहेत. या भागामध्ये 54.36% मतदानाची टक्केवारी आहे. तर धुळे ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये कुणाल पाटील काँग्रेसचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 60.61% इतकी आहे. मध्य मालेगाव विधानसभा क्षेत्र इथे मौलाना इस्माईल MIMचे आमदार आहेत. या भागात 68.04% मतदानाची टक्केवारी आहे. मालेगाव बाह्य विधानसभा क्षेत्रामध्ये दादा भुसे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागात 58.42% मतदानाची टक्केवारी आहे. तर सिंदखेडामध्ये जयकुमार रावल भाजपाचे आमदार आहेत. या भागात 57.10% मतदान झालं आहे.
या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये 60% मतदान हे झालेलं आहे. यामध्ये आपण पाहू शकाल तर गेल्या पंचवार्षिकच्या तुलनेमध्ये या ठिकाणी मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. यामध्ये धुळे ग्रामीण असेल, मालेगाव मध्य असेल आणि बागलाण ह्या याच्यामध्ये सर्वाधिक जास्त मतदान हे झालेले आहे. तर धुळे शहरामध्ये सर्वाधिक कमी मतदान या ठिकाणी झालेलं आहे. तर गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये आपण पाहिलं तर टक्केवारी जरी वाढलेली राहिली तरी लोकांच्या मनातील या सकाळपासूनच मतदानाच्या दिवशी या ठिकाणी बाहेर निघालेले होते. मालेगाव मध्यमध्ये पाहिलं तर या ठिकाणी मुस्लिम बहुबाळ हा जास्त असल्या कारणामुळे या ठिकाणी सर्वाधिक मतदान हे झाल्याचं सांगण्यात येत आहे. मतदानाचा जो टक्केवारी ती मुस्लिम म्हणजे MIM कडे न जाता ही काँग्रेसकडे गेलेली, भाजपकडे गेलेली, तर दोघा पक्षांकडून दावा ठोकण्यात येतो या ठिकाणी की जी वाढलेली टक्केवारी ही आम्हालाच मिळेल आणि आमचा विजय हा निश्चित आहे. तर येणाऱ्या 4 तारखेला नक्कीच आता मतदार हे कोणाला कौल देतील ह्याकडे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.
या भागामध्ये काँग्रेसला मतदानाची जी टक्केवारी त्याचा फायदा होणार असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. धुळ्यामध्ये जे कमी अधिक मतदानाची टक्केवारी आहे त्याची सर्वात अधिक कारणे काय ते जाणून घेऊयात. त्यानंतर त्याचा परिणाम या निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देतात, पाहूयात.
हे वाढलेला जो मतदानाचा टक्का आहे हा विशेषतः काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामधील धाकधुकीचा मुद्दा बनलेला आहे. हे वाढलेलं जे मतदान आहे हे विशेषतः 3 मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. मालेगाव मध्यमध्ये हे मतदान नियर अबाउट 66% पुढे 68% पुढे पोहोचलं आहे. तर बागलांमध्ये देखील हेच प्रमाण वाढलेलं आहे. धुळे ग्रामीणमध्ये देखील हेच प्रमाण वाढलेलं आहे. हे मतदान वाढण्याचं तसे बरीच विशेष कारणं आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वीप अंतर्गत जे काही जनजागृती करण्यात आली त्यामुळे ती मतदानाचा तरुण मतदारांचा टक्का हा वाढलेला आहे. जिल्हा प्रशासनाने प्रथम 55% आकडेवारी जाहीर केली, मात्र नंतर जी BLO कडून आकडेवारी खरी आकडेवारी आली त्यामुळे हा टक्का दुसऱ्या दिवशी 60% पोहोचला.
धुळ्यामध्ये जी मतदानाची टक्केवारी काही भागामध्ये कमी आहे, काही भागामध्ये अधिक आहे, त्याची काय कारणे असू शकतात ते आपण पाहिलं. आता इथं धुळ्यामध्ये कोण बाजी मारू शकतं याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
मालेगाव मध्य मतदारसंघामध्ये यावर्षी विक्रमी मतदान झालं, 2,05,000 मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि हा मतदानाचा टक्का हा निर्णायक ठरू शकतो असा युक्तिवाद काँग्रेसकडून चालू आहे. धुळे शहर मतदारसंघामध्ये देखील एका विशिष्ट भागामध्ये याच पद्धतीने 65 ते 70% दरम्यान मतदान झालेलं आहे आणि या सर्व मतदानावर काँग्रेसने आपला दावा सांगितला असून मालेगाव मध्य आणि धुळे शहर यातून किमान आपल्याला 2.5 ते 3 लाखापर्यंत मताधिक्य मिळेल असा त्यांचा दावा आहे. या उलट शिंदखेडा आणि धुळे ग्रामीण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राम मंदिर या मुद्द्यावर जी जनजागृती झाली त्या मुद्द्यावर विक्रमी मतदान झाल्याचं प्रतिक्रिया ग्रामीण भागांमध्ये ऐकायला मिळत आहे.
पाचव्या टप्प्यात ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यातल्या सातही मतदारसंघाचा मुंबई आणि उपनगर वगळता आपण आढावा घेतला. चौथ्या टप्प्यातले दोन मतदारसंघ आहेत, त्याचाही आढावा आजच्या या भागामध्ये आपण घेणार आहोत. शिर्डीमध्ये काय मतदानाची टक्केवारी आहे, काय इथं विधानसभा क्षेत्राचं गणित आहे, कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. संगमनेर विधानसभा क्षेत्रामध्ये बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आमदार आहेत. या भागात 65.77% मतदानाची टक्केवारी आहे. शिर्डी विधानसभा क्षेत्रात राधाकृष्ण विखे पाटील भाजपाचे आमदार आहेत. इथे 63.77% मतदान झालंय. श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रात लहू कानडे काँग्रेसचे आमदार आहेत. इथे 64.08% मतदानाची टक्केवारी आहे. अकोले विधानसभा क्षेत्रामध्ये किरण लहामटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. इथे 59.82% मतदानाची टक्केवारी आहे. कोपरगावमध्ये आशुतोष काळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागामध्ये 61.18% मतदानाची टक्केवारी आहे. तर नेवासा विधानसभा क्षेत्रात शंकरराव गडाख हे अपक्ष निवडून आले होते, मात्र सध्या त्यांनी शिव उबाठा म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केला, तिथं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्या भागात मतदानाची टक्केवारी 63.29% इतकी आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये 64.54% मतदान झालं होतं, तर 2024 मध्ये 61.3% मतदान झाल्यानं 3.24% मतदान हे घटलं आहे. सर्वाधिक मतदान हे संगमनेर तालुक्यात 65.77 झालं, तर सर्वात कमी मतदान हे अकोले तालुक्यात 59.82 झालं. या मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यामध्ये तिरंगी लढत बघायला मिळते. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला सोडून शिव उबाठा सेनेकडे गेलेल्या भाऊसाहेब वाकचौरे यांना आधीच उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांना प्रचारासाठी अधिक वेळ मिळाला, ही त्यांची जमेची बाजू होती. तर दुसरीकडे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना महायुतीकडून उशिरा जरी या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली, मात्र त्यांच्या प्रचाराकरता स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर महायुतीचे अनेक मातब्बर नेते आणि स्वतः जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे मैदानात उतरल्याने एक मोठी यंत्रणा सदाशिव लोखंडे यांच्या पाठीशी उभी राहिलीची ही त्यांची जमेची बाजू आहे. मात्र या ठिकाणी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितच्या राहिलेल्या उत्कर्ष रुपवते यांच्या या निवडणुकीतील एंट्रीमुळे दोन्ही उमेदवारांना चांगलाच धक्का बसणार आहे. कारण की यापूर्वी त्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुखदान नावाच्या वंचितच्या उमेदवाराने 65,000 मते मिळवली, मात्र आता वंचितच्या उमेदवार म्हणून यंदाच्या निवडणुकीत असलेल्या रुपवते यांनी आपलं चिन्ह प्रत्येक घरात पोहोचवण्यात ते यशस्वी झाल्या. त्यामुळे मोठा मतांचा फटका हा दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना मिळणार आहे. यापूर्वीच्या निवडणुकीचा विचार केला असता या ठिकाणी मोदीची लाट होती, विकासाची लाट होती, काँग्रेसला कुठं हद्दपार करण्याची एक लाट होती. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये असं कोणतीही लाट पाहायला मिळाली नसून मतदार हा परिपूर्णतेने सक्षमपणे या ठिकाणी एका बदलाकडे दिसतोय. त्याचा एक फायदा हा महाविकास आघाडीला मिळणार आहे. तर दुसरीकडे विकास केलेल्या विकासाची जी कामे आहेत, दोन टर्म या ठिकाणी राहिलेले खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावरती तसेच नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी हे मत मला नसून ते नरेंद्र मोदीला द्या अशा पद्धतीचा प्रचार झाला आणि त्याचा एक फायदा महायुतीच्या उमेदवारावर होणार आहे. आणि ह्या उमेदवारांच्या या फायद्या तोट्यामध्ये एक नवीन एंट्री जी झाली विकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात वंचित उमेदवाराच्या सक्षम निवडणूक प्रचारामुळे या दोन्ही उमेदवारांना त्याचा फटका हा बघायला मिळणार आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. उत्कर्षा रुपवते या वंचितकडून रिंगणामध्ये आहेत, त्यामुळे वंचित इथे काय प्रभाव टाकू शकते याबाबत आमचे शिर्डीचे प्रतिनिधी जय सावंत अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये थेट लढत या शिर्डीमध्ये पाहायला मिळत असताना या ठिकाणी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितकडून उमेदवारी करणाऱ्या उत्कर्षा रुपवते यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आणि महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे या दोघांचे धाबेदार आणले आणि खरं प्रेशर कुकरने या दोन्ही उमेदवारांना प्रेशरमध्ये आणलं आणि त्यांना देखील धावपळ करायला लागल्या. एकामेकांवर आरोप करणाऱ्या या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या तुलनेने मोठ्या प्रमाणात प्रचारात सक्रिय होऊन जनतेपर्यंत आपलं चिन्ह पोहोचवण्यास रुपवते ह्या यशस्वी झाल्याने या ठिकाणी जर मतांची जर विभाजन, मतांची आकडेवारी जर पाहिली आणि ती जर वळाली, मतदार राजाने एक नवीन पर्याय जर शोधण्याचा प्रयत्न केला तर या मतदारसंघात वंचितच्या रूपाने एक नवीन लोकप्रतिनिधी खासदार हा आपल्याला सर्वांना शिर्डीतून पाहायला मिळणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आकडेवारी त्याचबरोबर इतर सर्व गोष्टींचा राजकीय बलाबलांचा विचार केला असता एकंदरीत झालेल्या मतदानाची टक्केवारी पाहिली असता या मतदारसंघातून सगळंच मातब्बर नेते आपल्या आपल्या पक्षातील, आपल्या युतीतील, विकास आघाडीतील जे उमेदवार आहेत त्यांना निवडणूकमध्ये विजयी करण्यासाठी साम दाम दंड भेद हे सर्व अस्त्र त्यांनी वापरली. मात्र या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातील रोष आणि शहरी भागातील विभाजन यांच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमधले दोन्ही उमेदवार जे आहेत यांच्यामध्ये अतितटीची निवडणूक होणार हे आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. मतदानांती जो आकडा महावंचितच्या उमेदवाराला मिळणार आहे तो वंचितचा जसा जसा आकडा वाढेल तसं तसं महाविकास आघाडीचं पारडं हे खालावलं जाईल.
शिर्डीमध्ये तिरंगी लढत असली तरीही इथं मुख्य सामना जो आहे तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच रंगला. काय मुद्दे दोन्ही घटक पक्षांना फायद्याचे ठरू शकतात याबाबत आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराकरता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याचबरोबर महायुतीतील सर्वच नेते कामाला लागले होते आणि त्यांच्या मोठमोठ्या सभा आणि राजकीय व्यासपीठावरती परस्पर विरोधी असलेले नेते मंडळी एकत्र पाहायला मिळाले. त्याचा फार मोठा फायदा हा महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना मिळणार आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात ज्यांचं राजकीय वर्चस्व प्रबल आहे ते या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा थेट पाठिंबा या ठिकाणी मिळाल्याने खासदार सदाशिव लोखंडे या निवडणुकीत कुठेतरी प्रचारामध्ये देखील आणि मतांच्या आकडेवारीत देखील पुढे सरसावलेले आहेत. शिर्डीच्या या निवडणुकीमध्ये थेट लढत ही महाविकास आघाडी महायुतीमध्ये होते असं एक चित्र असताना यामध्ये आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीला या ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे जे आजी माजी आमदार असतील यांचं एक मोठं पाठबळ, त्याचबरोबर नेवासा तालुक्यातून या ठिकाणी माजी मंत्री शंकररावजी गडाख यांच्या पाठबळामुळे या ठिकाणी जी जनता आहे त्या मोठं मताधिक्य किंवा मतांचा एक मोठा गठ्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बाजूने दिसत आहे. आणि ग्रामीण भागातील जी शेतीमालाच्या संदर्भातील अडचणी असतील, पाण्याच्या समस्या असतील यांच्यावर नाराज झालेला जो ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, हे कुठंतरी महाविकास आघाडीच्या संदर्भातील त्यांचं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा सकारात्मकतेकडे वळत असून या ठिकाणी महायुतीच्या विरोधात कुठंतरी एक वातावरण ग्रामीण भागात पाहायला मिळेल.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे आणि इथे निवडणुकीचे काय मुद्दे होते, काय पक्षाला फायदेशीर ठरू शकतात किंवा कुणासाठी नुकसानीचे ठरू शकतात याबाबतचा आढावा घेतला. आता अंततः शिर्डीमध्ये कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात यंदा एकूण मतदानाची जी टक्केवारी आहे ती 1.5% कमी झाल्याचं आकडेवारी सांगते. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट जी आहे तर या निवडणुकीमध्ये कुठलीही लाट मात्र जाणवली नाही. 2014ची निवडणूक जी होती ती काँग्रेसला या देशातून गुड बाय करायचं आहे हे निश्चित लोकांनी केलेलं होतं आणि त्या दृष्टिकोनातूनच ती BJPच्या बाजूने पूर्ण निवडणूक फिरलेली होती. 2019ची जी निवडणूक होती ती पुलवामा हल्ला आणि सर्जिकल स्ट्राईक आणि जी घुसके मारेंगे ह्या प्रचारावर ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये एक जबरदस्त लाट दिसून आली होती.
आता जाऊयात जालन्याकडे. जालन्यामध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये ही टक्केवारी किती आहे, इथले सहाही आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर नजर टाकूयात. बदनापूर विधानसभा क्षेत्रामध्ये नारायण कुचे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 71.81% इतकी आहे. भोकरदनमध्ये संतोष दानवे भाजपाचेच आमदार आहेत, इथे 74.26% मतदानाची टक्केवारी आहे. जालना विधानसभा क्षेत्रात कैलास गोरंट्याल काँग्रेसचे आमदार आहेत, इथे 60.90% मतदान झालंय. पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये संदीपान भुमरे शिवसेनेचे आमदार आहेत, इथे 70.88% मतदानाची टक्केवारी आहे. फुलंब्री विधानसभा क्षेत्रात हरिभाऊ बागडे भाजपाचे आमदार आहेत, या भागात मतदानाची टक्केवारी 68.80% इतकी आहे. सिल्लोड विधानसभा क्षेत्रात अब्दुल सत्तार शिवसेनेचे आमदार आहेत, या भागात मतदानाची टक्केवारी 68.87% इतकी आहे.
महायुतीचे 5 तर काँग्रेसचे एकमेव कैलास गोरंट्याल हे जालना मतदारसंघाचे आमदार आहेत. यंदाची टक्केवारी जर पाहिली तर 69.18% ही मतदानाची टक्केवारी आहे. 2019च्या तुलनेमध्ये यंदाची मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे लढा उभा केला होता तो जालन्यामध्ये उभा केलेला असल्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षण असो किंवा धनगर समाज आरक्षण असो किंवा मुस्लिम असो, या आरक्षणाचा परिणाम देखील या ठिकाणी भाजपच्या महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो. त्यामुळे रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये 2009 मध्ये देखील तुल्यबळ लढत झाली होती. त्यावेळेस केवळ 8,000 रावसाहेब दानवे यांचा विजय झाला होता. मात्र यंदा देखील जे आहे दोघांमध्ये लढत झाल्यामुळे आता यंदा रावसाहेब दानवे की कल्याण काळे निवडून येणार हे 4 जूनच्या निकालावरच स्पष्ट होणार आहे. जालन्याहून गणेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज.
जालन्यामध्ये निवडणुकीच्या मुद्द्यांमध्ये जातीय समीकरण हा महत्त्वाचा मुद्दा होता, कारण आरक्षणाचे अनेक मुद्दे इथं गाजले. अनेक आरक्षणाची सुरुवात सुद्धा जालना लोकसभा मतदारसंघातूनच झालेली आहे. जातीय समीकरण पाहता जी मतदानाची टक्केवारी आहे त्यात कोणत्या पक्षाला अधिक त्याचा फायदा होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे, पाहूयात.
2019 लोकसभा निवडणुकीचा विचार करता यंदा मतदानाचा टक्का जरी वाढला असला तरी जालना जिल्हा हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. त्यानंतर ओबीसी आरक्षणाचाही जालना जिल्हा हा केंद्रबिंदू होता. इथलं धनगर आरक्षणानेही इथे पेट घेतला होता. त्यानंतर मुस्लिम आरक्षणाचाही मुद्दा जालन्यात बऱ्याचपैकी गाजतो आहे. या चारही आरक्षणाचा मुद्द्याचा विचार करता भाजपच्या उमेदवाराला याचा निश्चितच फटका बसण्याची शक्यता आहे आणि 2019च्या मताधिक्याच्या तुलनेत यंदा भाजपच्या उमेदवाराचं मताधिक्य कमी होण्याची शक्यता निश्चितच आहे.
जालन्यामध्ये टक्केवारीचं गणित पाहता इथं फायदा कोणाला होऊ शकतो आणि ही टक्केवारी कोणाच्या पारड्यात झुकतं माप देते याबाबत राजकीय विश्लेषक काय अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
राज्यभरात निवडणुकीचा टक्का तसा घसरलेला पाहायला मिळतो, परंतु जालना लोकसभा मतदारसंघात यंदा अपेक्षेपेक्षा अधिक मतदान झाल्याचं दिसून आलं. मुळात पाहायला गेलं तर 5-5:30च्या दरम्यान 5:30 पर्यंत जवळपास ते 63 ते 65% मतदान होतं, परंतु 5:30 नंतर अचानक मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली. जवळपास 65 ते 70 मतदान केंद्रावर 5:30 नंतर 9-10 वाजेपर्यंत मतदान सुरू होतं आणि ह्या दरम्यान मतदानाचा टक्का अधिक वाढला आणि तो शेवटपर्यंत 69% पोहोचला. हा जो मतदानाचा टक्का आहे यात भोकरदन आणि जाफराबाद मतदारसंघातला भाग अधिक आहे. या भोकरदन मतदारसंघात जवळपास 74% अधिक मतदान झालं. एकीकडे भोकरदन जाफराबादचा फायदा जसा रावसाहेब दानवेंना होऊ शकतो, त्या पद्धतीने जालना, फुलंब्री आणि पैठण बदनापूर भागात झालेला मतदानाचा फायदा सुद्धा कल्याण काळे यांना होऊ शकतो. त्यामुळे या निवडणुकीत जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत येत्या 4 जून रोजी कळेल की नेमकं जनतेनं नेमकं कोणाला कौल दिलेला आहे.
अशा प्रकारे जवळजवळ आपण आता पाचही टप्प्यातील बहुतांश 90% मतदारसंघातला आढावा घेतला आणि तिथे काय अंदाज आहे तो बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाचव्याच टप्प्यामध्ये 6 मतदारसंघ उरलेले आहेत, ते म्हणजे आता मुंबई आणि उपनगरीय लोकसभा मतदारसंघ, त्याचा आढावा पुढच्या भागात घेणार आहोत. आजच्या JM Vishesh इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.